ती रोहित कडून. रोहित स्वतः कर्णधार आहे. सुपर हिट कामगिरी करणं गरजेचं आहे रोहितला. या ठिकाणी गुण घेण्याची कला अर्जित करतो का पाहायचंय. जयेशचं चॅलेंज आहे. या ठिकाणी मात्र रोहितला उत्तम प्रकारची पकड होते. शुभम चढ्यार करून बोनस कंप्लीट केला जाते. दोन्ही संघाकडे मित्रांनो एक एक गुण विभागला जातोय. तळवडे एक, शिवकृपा एक. आणि या वेळेला मानाई तळवडे या संघाकडून पहिली चढाई आहे सुनील घाणेकर. तळवडे एक, शिवकृपा एक. अशाच प्रकारचं चित्र नवयुवक खेरशेत बाटलेवाडीच्या प्रांगणावरती उभं झालं होतं. मित्रांनो, श्वास रोखून धरणारा सामना, कमजोर दिलाच्या रसिकांनी थोडासा सामना जपून बघायचा आहे, कारण ज्यांना अशा हलक्या एक उंच दर्जाच्या खेळाचं दर्शन घेत असताना आपण हो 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 उत्तम प्रकारचा गुण घ्यायचा आहे तो सुनील घाणेकर याला मित्रांनो, आणि बोनस कंप्लीट करतोय. तळवडे दोन, शिवकृपा एक. आणि आता मात्र चढाई असणारे शिवकृपा बनेवाडीकडून दुसरी आदित्य बने. आदित्य बने एक विशेष प्रकारचा कोपरा लावण्याचं काम करतो आणि या ठिकाणी पुन्हा एकदा एक उत्तम दर्जाचा हा कोपरा रक्षक आहे, पण गुण घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपले पॉवर निश्चितच या ठिकाणी दाखवताना पुन्हा एकदा आक्रमण केलं जातं मित्रांनो गुण घेण्यासाठी. आणि या ठिकाणी मात्र सक्सेस होतो का व्हायचं आहे. ओ हो हो हो, त्याला पकड होते. मानाई तळवडेकडून चढाईसाठी असणारे दोन तीन दोन अशी परिस्थिती. मानाई दोन तीन आणि शिवकृपा दोन. पप्प्या एक जोरदार आक्रमण असतं. या ठिकाणी पप्प्याला एक गुण दिला जातोय रोहित कडून. शिवकृपा बनेवाडीकडून तिसरी चढाई देवराज बने. हो, या ठिकाणी एक गुण घेतला जातोय देवराज कडून. आता मात्र मानाईकडून तिसरी चढाई जयेश लाड. चार तीन अशी परिस्थिती. एक गुण दिला जातोय. शिवकृपा बनेवाडीकडून चौथी चढाई राज साठले. पाच तीन अशी परिस्थिती, दोन गुणांचं अंतर. राज आतापर्यंतचा गेम चेंजर प्लेअर ज्याला संबोधलं जातं, खऱ्या अर्थानं या खेळामध्ये बदल घडवून आणण्याचं काम केले तोच राज. हो, नाना नाना विचारे अत्यंत चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी सपोर्ट मिळतोय. ऋषिकेश उर्फ नाना विचारे चढाईसाठी आहे.
या ठिकाणी नानाला मात्र पकड होते. अंतिम पाचवी चढाई असेल शिवकृपा बनेवाडीकडून रुपेश मेणे. चढाई क्रमांक पाच. सहा चार अशी परिस्थिती. एक चढाई रुपेशची ही असणार आहे. मात्र कशा प्रकारे गुण घेतो पाहायचं आहे. चॅलेंज केलं जात आहे मित्रांनो. या वेळेला मात्र जोरदार आक्रमण करणं गरजेचं आहे. आपण पाहतोय ज्या आक्रमणाच्या जोरावरती रुपेशला गुण मिळतो का? आणि या ठिकाणी पकड होते. सात पाच चढाईसाठी असणार आहे मानाईकडून शेवटची चढाई बंटी गोळे.
हा किती तिसऱ्या नंबरला काय?
आणि या ठिकाणी विजय खेचून आणला जातोय तो मानाई तळवडेकडून तिसऱ्या क्रमांकाचा दावेदार मानाई तळवडे. आणि चतुर्थ क्रमांकावर पुन्हा एकदा समाधान मानावं लागतंय ते शिवकृपा असरोडे बनेवाडी या संघाला. दोन्ही संघांचं अभिनंदन, आभार, धन्यवाद. चला महामुकाबल्यामध्ये दाखल झाले.